विंचूरला ज्येष्ठ नागरिक भवनामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र निमगाव वाकडा, आयुर्वेदिक दवाखाना आणि ज्येष्ठ नागरिक संघ विंचूर यांच्या संयुक्त विद्यमानं रक्त तपासणी, रक्तामधील साखर तपासणी, छातीचे एक्सरे आणि मुख्यमंत्री वयोश्री योजना या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. शिबिरामध्ये पासष्ट वर्ष पूर्ण केलेली असतील त्यांच्या अधिक अशा नागरिकांना शिबिराचा लाभ देण्यात आला. यावेळी निमगाव वाकडा या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अविनाश पाटील आणि विंचूरचे आयुर्वेदिक दवाखान्याचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सचिन पवार, विंचूरचे सरपंच सचिन दरेकर, ग्रामसेवक जी टी खैरनार यांनी वैद्यकीय विषयांवर ज्येष्ठांना मार्गदर्शन केलं. शासनाच्या लाडकी बहीण आणि मुख्यमंत्री वयोश्री योजना आणि इतर शासकीय योजनांची पूर्तता माहिती यावेळेस देण्यात आली. शिबिरामध्ये वैद्यकीय तपासणी करून साधारण ऐंशी दाखले देण्यात आले असून तीस एक्सरे काढण्यात आले, तीस रक्त तपासणी करण्यात आल्या. कार्यक्रमासाठी उपस्थित सरपंच दरेकर, ग्रामसेवक खैरनार, निमगाव वाकडाचे वैद्यकीय अधिकारी अविनाश पाटील, विंचूरचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सचिन पवार, परदेशी आरोग्यसेवक पंकज पुंड, आरोग्यसेवक संजय अवतार, आरोग्यसेवक सुनील क्षीरसागर, आरोग्यसेविका रेणुका मोरे, सर्व आशा वर्कर्स, आरोग्य सहाय्यक चंद्रकांत दोंदे, त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक अध्यक्ष निकाळे, रामनाथ दरेकर, महाजन सर, युसुफ पठाण, भाऊसाहेब संधान, गोपीनाथ खैरे, शंकपाळ गुरुजी, बाळासाहेब चव्हाण, पत्रकार पत्रकार डी बी कादरी, किशोर पाटील, सुनील क्षीरसागर आणि लाभार्थी ज्येष्ठ नागरिक यावेळेस उपस्थित होते.
पासष्ट वर्षावरील नागरिकांना विंचूर आणि परिसरातील नागरिकांना इथे अ, देण्यात आलेले आहे. तसंच त्यांना मुख्यमंत्री वयोश्री योजनेबद्दलची संपूर्ण माहिती समजून सांगण्यात आलेली आहे. सदर दाखले वाटपाकरिता विंचूर येथील ज्येष्ठ नागरिक संघातील अ, सर्व अध्यक्ष आणि कमिटी मेंबर यांचे अत्यंत चांगल्या पद्धतीने अ, सहकार्य लाभले आणि सदर कामाकरिता अ, प्रहा केंद्र निमगाव वाकडा वैद्यकीय अधिकारी doctor Patil sir, doctor Thakare sir, तसेच तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कुशरे सर यांचे मार्गदर्शन लाभले. आजच्या शिबिरामध्ये आपण अ, वयोश्री योजनेच्या दाखल्यांसोबतच अ, जिल्हास्तरीय टी बी व्हॅनमार्फत अ, छातीच्या एक्सरेचाही कॅम्प घेण्यात आला आणि त्याच्यामध्ये आता आपण छातीचे एक्सरे पण काढत आहोत आणि त्याच्यामधनं संशयित टी बी रुग्णांची अ, तपासणी आपण करून घेत आहोत. तसेच आज आपण अ, उपस्थित अ, ज्येष्ठ नागरिकांचे एच बी वन सी मागील तीन महिन्यातील साखरची तपासणीही करून घेतलेली आहे. तसेच अ, रक्तातील हिमोग्लोबिनचं प्रमाण आणि रँडम शुगर याची तपासणी केलेली आहे. सदर शिबिराकरिता आपल्याला ज्येष्ठ नागरिक संघ विंचूर, ग्रामपंचायत विंचूर, प्रहा केंद्र निमगाव वाकडा आणि अ, जिल्हा परिषद आरोग्य विभाग यांचं सर्वांचं सहकार्य लाभलेलं आहे. धन्यवाद.
Vedh Newsसाठी प्रतिनिधी सुनील क्षीरसागर, विंचूर.